27व्या युथ फेस्टिवलच्या पाहणी दौऱ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते. या कार्यक्रमस्थळाची पाहणी करत असताना तपोवन परिसरामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून आपल्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर असताना तपोवन परिसरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलन करत मुख्यमंत्री यांच्या समोरच आपलं गाऱ्हाणं मांडलंय. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्या महिलांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पालकमंत्री दादाजी भुसे यांनी मध्यस्थी करत आक्रमक झालेल्या महिलांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी भेट घडवून आणली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलासा देत आपण तुमच्या सोबत असल्याचं सांगितलं. 27व्या युथ फेस्टिवल पाहणी दौऱ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादाजी भुसे, नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, त्याचबरोबर पोलिसांचाही मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात होता. मात्र कडेकोट सुरक्षा असतानाही आंदोलनकर्त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांसमोरच गोंधळ घातल्याने 12 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावेळी नाशिक पोलिसांची कसोटी लागणार हे मात्र नक्की. 27व्या युथ फेस्टिवलच्या पाहणी दौऱ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते. मात्र यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी या दौऱ्यात आपल्या समस्या मांडत मुख्यमंत्र्यांना जाब विचारलाय.
10,000 केलं. ऐका ऐका, 10,000 तुम्ही ऐका, 10,000 रुपये केलं आपण, केलं की नाही? कधी केलं? ऐका ऐका ऐका, या मार्चला. आणि आता ग्रॅज्युएटी विषय आपला आहे. कोणी केलं? ऐका,
Star 24 fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.